हा नमस्कार मित्रांनो. काल एक मी व्हिडिओ टाकलेली की पाकिस्तान आणि भारत ह्या देशांमध्ये जो ताणतणाव आहे तो ताणतणाव अमेरिकेने मध्यस्थी करून, म्हणजे कुठला हेतू असेल, स्वार्थी हेतू असणार नक्की अमेरिकेचा, पण मध्यस्थी करून थांबवायचा प्रयत्न केलेला, कारण की दोन्ही पण राष्ट्र आहेत त्यांच्याकडे अणुशस्त्र अणुशस्त्रधारी दोन्ही पण राष्ट्र आहेत. आणि पाकिस्तान असं राष्ट्र आहे की त्याच्यावर कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही प्रकारे भरोसा करता येऊ शकत नाही, कारण ते आधीच त्यांची आर्थिक परिस्थिती एवढी बिकट आहे की ते बोलतात ना अल्लाह भी डरे, तशी त्यांची परिस्थिती आहे. म्हणजे एवढे भिकारी राष्ट्र आहे, ते कुठल्या पण वेळी त्या अणुशस्त्राचा उपयोग करू शकतात. आणि आता नंतर सीजफायर झाल्यानंतर ते पाकिस्तानने परत सुरुवात केली ड्रोन पाठवायला भारतामध्ये, त्याच्यावरून समजून येतं यांना चीननी साथ दिली आहे. हां, आता कुणाच्या तरी पाठिंबाशिवाय पाकिस्तान एवढी मोठी, म्हणजे अमेरिकेने मध्यस्थी करून सुद्धा जर पाकिस्तान ऐकत नसेल म्हणजे चीनने याला सपोर्ट दिलेला आहे आणि पहिल्यापासून देत आलेला आहे चीन सपोर्ट. तर आता जे सुरुवात आहे पाकिस्तानने केली आहे परत, म्हणजे कुठल्या परिस्थितीत ना ऐकणारं असं राष्ट्र आहे आणि कुठला पण निर्णय तो घेऊ शकतो तडकाफडकी, कारण चीनचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा आहे. आणि हा जो पाठिंबा आहे चीनचा तो पण स्वार्थासाठी आहे आणि अमेरिकेचा जो पाठिंबा आहे म्हणजे मध्यस्थी करते ते पण स्वार्थ आहे, कारण अमेरिकेला वापर करायचा आहे पाकिस्तान किंवा भारत भूमीचा चीनच्या विरोधात. आणि चीनला माहिती आहे जर अमेरिकेने पाठिंबा दिला पाकिस्तानला तर आपली परिस्थिती बेकार होईल, कारण की इथं हिंदुस्थान आणि तिकडनं अमेरिका. हे जे राजकारण चालू आहे आंतरराष्ट्रीय, त्याच्यामध्ये भारताने स्वतःची अशी ठाम भूमिका घेतली पाहिजे, कारण हे भिकारिस्तान जे देश आहे ते कुठला निर्णय कधी घेईल सांगता येत नाही, कारण तो नंगा देश आहे. नंगे से खुदा भी डरे तशी परिस्थिती आहे त्यांची. आणि त्यांचे अधिकारी आहेत ते काय एक बटन दाबून डायरेक्ट चीनमध्ये जाऊन नाही तर अमेरिकेमध्ये जाऊन बसतील किंवा दुसऱ्या युरोपीय कंट्रीमध्ये जाऊन बसतील. तर त्यांचे परिणाम इकडच्या नागरिकांना भोगावे लागतील. आणि ते छोटे मोठे परिणाम नसतील, येणाऱ्या हजारो पिढ्यांवरती त्याचे परिणाम भोगावे लागतील, असे परिणाम असतील. म्हणून याच्यासाठी भारताने काहीतरी ठोस निर्णय घ्यावा लागेल. आणि जे आता जे आपले बॉर्डर आहेत सगळ्या बाजूने, जे बांगलादेश आणि पाकिस्तान यांची बॉर्डर आहे, तिकडे जी घुसखोरी होती ते थांबवली पाहिजे. कारण ते सर्वात मोठा धोका आहे ते घुसखोरांपासून आहे. जे घुसखोर येतात भारतामध्ये, बांगलादेशी, पाकिस्तानी इकडची माहिती गोळा करतात आणि तिकडे पुरवतात. त्याशिवाय असे हमले होऊ शकत नाही. तर भारताने अशी मोहीम राबवली पाहिजे की हे जे घुसखोर येतात त्यांना एंट्री देणारे, त्यांना आधार कार्ड देणारे, हे मी काल व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये टाकलं आहे, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी. ते ज्यांना सपोर्ट देत आहेत लोकल लोक आणि घुसखोर, घुसखोरांना सपोर्ट देणारे लोकल लोक ह्यांना पण तिथेच बांगलादेश आणि पाकिस्तानमध्ये त्यांच्याबरोबर पाठवलं पाहिजे. अशी काहीतरी मोहीम राबवली पाहिजे मोठी. त्याशिवाय बोलतात ना, घरातली घाण आधी साफ करावी लागेल. ती साफ केल्याशिवाय ते पूर्ण पुढचे निर्णय घेणे म्हणजे जरा धोकादायकच आहे. तर तुम्हाला काय वाटतं याविषयी? तुम्हाला काय वाटतं याविषयी की पूर्णपणे आधी घरातली जी घाण आहे ती साफ करणे गरजेचं आहे. आणि घरातली जी घाण आहे ती साफ न करता जर तुम्ही बाहेरची घाण साफ करायला गेला, परत तुम्ही घरात येणार तर तुम्हाला वाटेल का फ्रेश? नाही ना. तुम्हाला वाटेल अरे काय मी बाहेरची घाण साफ करायला गेलो, घरात तर घाण राहिली तशी. तशी हे घरातले जे घुसलेले आहेत घुसखोर, त्यांच्याविषयी काहीतरी भारत सरकारने एक मोहीम राबवली पाहिजे. ती राबवल्यानंतर मग बाहेरचे निर्णय ते ठामपणे घेऊ शकतात. आणि जे अंतर्गत युद्ध चालले ते आधी होणार नाही. मग जे अंतर्गत युद्ध थांबलं की मग बाहेरचे निर्णय घेण्यासाठी भारत सरकार मोठ्या शक्तीने, ताकदीने उभं राहू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी? काय वाटतं? तुमचे विचार तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. कारण हे सहजासहजी थांबणारे नाही. आता जरी दोन तीन महिन्यासाठी थांबलं तरी परत काय ना काहीतरी होतच राहणार. तर ठोस निर्णय घेतले पाहिजे. ठोस निर्णय न घेता जर तुम्ही असंच जर चालू राहिलं तर पुढच्या पिढीने याचे परिणाम भोगावे लागतील. काहीतरी ठोस निर्णय घेतले पाहिजेत सरकारने. अंतर्गत सुरक् सुरक्षा जी घुसखोरी, त्यांची घुसखोरी थांबवली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं याच्याविषयी? तुमचे कमेंट तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये हे करा.
कमेंट सेक्शनमध्ये. हां, कमेंट सेक्शनमध्ये तुमचे विचार मांडा तुम्ही, काय वाटतं तुम्हाला? कारण अणुशस्त्राचा जो उपयोग केला जाईल त्याचे परिणाम, त्याचे रेडिएशन, म्हणजे अणुशस्त्राचा उपयोग केला तरी आपली भा पाकिस्तान उपयोग केला अणुशस्त्राचा तरी दहा पंधरा करोड लोकसंख्या भारताची, आणि नंतर भारताने जर केला तर पाकिस्तान तर जगाच्या नकाशावरून गायब होऊन जाईल. पण त्याचे जे परिणाम आहेत नंतर ते भारताच्या पिढ्यांना भोगावे लागतील. त्यात रेडिएशनचे जे परिणाम आहेत त्याच्या आरोग्यावरती एवढे होतील की पुढचे दोन तीन दोन तीन नाही जास्त सात आठ दशक दशकं तरी जे येणारे त्यांना भोगावे लागतील. हां, आणि म्हणजे आर्थिक व्यवस्था तर पूर्ण हे होऊन जाईल आणि त्याचा फायदा इतर देश घेतील. बाजूचं चीन आहे, अमेरिका आहे, यांचा डोळा आहे त्याच्यावर. हे दाखवतात की आम्ही मदतीसाठी उभे आहे, पण मदत तर त्यांच्याकडून काय होणार नाही. ते स्वतःच्या स्वार्थासाठी उपयोग करून घेणार. काय वाटतं तुम्हाला, तर तुम्ही कमेंट कमेंट करून सांगा. आणि अजून कुठला विषय जर मांडायचा असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तो विषय सांगा आणि कधी तो विषय मांडल्यावर आपण त्याच्यावर चर्चा करू. तुम्हाला काय वाटतं? हां, तुमचे विचार मांडा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये, आपण पुढच्या वेळी त्याच्यावर बोलूया. पण हे जे सध्या चालू आहे ते खूप भयानक आहे, त्याचे परिणाम पुढे भोगावे लागतील. भारत सरकारने ठोस अशी अंमलबजावणी करावी, ठोस असे निर्णय घ्यावे. अंतर्गत देशांतर्गत अंतर्गत जे घुसखोरी त्यांना आधी थांबवावी. घुसखोरी थांबल्यानंतर मग पुढचे निर्णय घ्यावे. आणि चीन आणि अमेरिकेच्या भरोशावर राहणं म्हणजे चुकीचं आहे. ते फक्त उपयोग करून घेणार आहेत स्वतःचा, भारताच्या जमिनीचा किंवा पाकिस्तानच्या जमिनीचा ते स्वार्थासाठी उपयोग करून घेणार आहे. तर पाकिस्तान तर समजणारा राष्ट्र नाही आहे, ते पूर्णपणे भिकेला लागलेलं आहे, भिकमंगे, ते काय पण निर्णय घेऊ शकतात. कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही तुमचे विचार जर मांडले तरच आपण पुढे चर्चा करू शकतो. काय तुमचे विचार असतील तर तुम्ही मांडा आणि सांगा. हां, पुढच्या वेळी जरूर भेटू. तुमच्या कमेंट सेक्शनमध्ये विचार करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. राम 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 राम. नक्की भेटू पुढच्या वेळी. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.